व्यवस्थित.
होय होय हाय.
आहे मला एक फक्त सांग, तुम्ही शेती क- कुठं करायचा शेती?
टिबवणं,
आणि काय काय लावायचात?
नाचणी, भात, वरी,
भात, नाचणी आणि
भात, वरी.
भात.
वरी.
वरी. अच्छा, ओके. आणि मग ते वर्षभर पुरायचं तुम्हाला? म्हणजे पुर पुरून उरायचं, तुम्ही द्यायचात पण लोक. वा वा वा, किती
आमची इतका नाही कोणी संसार केलेला.
वा वा, क्या बात आहे. <laughs>
टिबवणं टिबवण्यावर.
ती भारी भारी.
तुझा आवाज नको.
का वर्षाला वर्षाच्या वर्षाला पुरायलाच पाहिजे,
हां.
बरोबर.
त्यात कमी जास्त होता का म्हणा.
हो, असं पण होतं. बापरे. मग बैल किती असायचे तुमच्याकडे?
आमच्याकडे बैल तर काय सांगू शकत नाही.
विकत आली.
हां.
हा बारका आमचा जरा फुकटची गुरं देऊन टाकली,
हम्म.
बापरे.
मला घेऊन जा.
<laughs>
त्याला बरोबर
हा.
होय, वाडा भरलेला असायचा त्यांचा.
हो. बापरे.
त्या बिचाऱ्या काजूची इथं आल्या दरवाजाशी नवरदर.
हम्म.
मग हिला म्हणताय का वरात टाकून तेव्हा तेव्हा ती गाडी आली.
वासराला घेऊन आले.
वासराला घेऊन आले, बरोबर.
हो.
म्हणजे माणसापेक्षा जनावर बघा.
हा.
होय.
हो, आम्ही पण यायचो ना दरवर्षी.
बेकरी गाय माहिती आहे ना तुला आहे बेकरी?
बेकरी गाय तिला पण लहान लहान ना. मग आईचा आवाज ऐकली का ती पूर्ण तिची पिलावरच घेऊन यायची. ती पुढं बेकरी गाय आणि तिची जेवढी व- वंशावळ होती ना, ती मागणं गुरं यायची आणि ती बरोबर दारात उभी राहायची. ती घेऊन यायची दाखवायला. आम्ही बघत, आम्हाला अजब वाटायचं. मग आई म्हणायची भाकरी कर आणि त्यांना तिला देस. मग मी भाकरी करून द्यायची. एकदा काय आलं, भाकरी करून ती चपाती दिली, तिला राग आला, खाल्ला नाही. <laughs> आणि घर नवीनच हे केलेली ना बांधलेली, तेव्हा घरात येऊन बसली. पुढच्या आई म्हणाले बस. मग पुढचा बाहेरचा रूम आहे ना, त्याच्यात येऊन बसली, थोडा वेळ थांबली आणि मग गेली.
आमचा सगळा सगळ्यात संसार आमचाच जास्त होता.
होय.
होय.
मोठं ना घर
बरोबर. मग तुमच्या गुरं तुला आठवतात ना तुझी?
ते किचनच्या तिथं हे निकिताचा वा वाडा होता ना, त्या वाड्यात यायची आणि तिथं उभी राहायची आणि किचन जवळ तोंड करून राहायची. तेव्हा आमचा दरवाजा होता ना, आणि मी तिथं जेवण बनवायची, ती अशी बघत राहायची.
हो, त्या बाजू
फुकट येते.
हा, हो.
आम्हाला मुका प्राणी, बरोबर.
आणि मुलांना कौतुक वाटायचं एकदम गुरांचं. एक तिचं शिंग उभं आणि एक असं आडवं होतं शिंग बेकरी गाय.
लहान लहान होते.
मग आता तुम्ही राहणार आहो ना इथे?
हो, ह्या चार आठ दिवस राहणार.
म्हातारी
हा,
होय, तिच्यासाठी ति- तिला घेऊन
म्हातारीला इथेच ठेवायला काय
तिच्यासाठीच आलो.
आलो.
वायफाय लावलाय ना दादांना सांगा वायफाय लावायला.
आता बघील कोण? हा? ते मेन ते आहे ना.
लावा म्हणजे ते बेटा डायरेक्ट व्हिडिओ कॉल.
ते आता
तुम्ही लावता ना इकडून व्हिडिओ कॉल?
इथून लागत असेल ना तुम्हाला?
लागत असतं ना, काय नाही रेंज नाही.
हे जे जंगल झालंय ना, त्याच्यामध्ये नेटवर्क येतो.
अरे हां,
ह्या जंगलामध्ये
जंगल काय झालंय?
जंगलामध्ये, बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर बरोबर.
पाऊस हा नोव्हेंबर पर्यंत पाऊस होता.
पाऊस तेवढीच थंडी पडणार आहे.
हा?
थंडी थंडी.
हो, हे काय मी म्हणून मला चमकाच मारायला लागला म्हणून मी हे घातलं लगेच स्वेटर. म्हटलं जाऊ दे तिकडे, चालायला झालं पाहिजे आपल्याला.
मी का रात रात दिवस माझं का काढत नाही.
काय बरोबर नाही काढायचं.
मस्त.
घरात पण मी एवढ्या वर्षी चप्पल नाही कधी घातली, आता मी चप्पल घालते कारण लादी गार ना, ते जास्त पाय
गार.
अ, चाफे चाफे ना?
दुखतात.
हा चापे,
चाफेकर
चाफे ना?
चापेच ते अ, जा- विलास तानाजी जाधव आहेत ना, ते आमच्या
हां, आपले
मीरा रोडला
अ,
हां, हां.
राहतात ते.
शाखेचे सेक्रेटरी आहे.
आ- आता गटाचे आहेत ना ते.
आता आता ब- आता पंचायत
आमच्या तिथे राहतात ते चाफ्याचे आहेत, विलास जाधव म्हणून.
हां, मीरा भाईंदर.
समितीमध्ये गट गटप्रतिनिधी गेले, आनंदराज बरोबर काम करतात.
त्यांना मी नाही माहिती.
बरोबर बरोबर. मग ते सेम गाव ना?
ते ह्यांच्यावर
आईचं आणि तेच गाव ना?
हा, त्यांचं सेम.
मग आपल्या आईचं आणि हिचं नातं कसं?
गावी पण जाणं कधी नसतं त्यांचं.
त्या उदयला भेटून गेले ते.
हां.
उदय आहे ना चापेकरांचा, त्याला भेटून गेले ते.
चाफेकर.
आमच्या घ- घरी आला आले होते ते.
हा हा.
आय आईचं आणि आईचं आईचं ना नातं कसं?
चापेकर चापे
तुमची माहेर गोष्ट नाही हो, माझं नाव
बहिणी बहिणी काय?
कोण?
तिकडलं बाबी आहे.
हो
ही आणि आमच्या
भाभी
भाभी आहे.
आई,
आहे. <laughs>
नाही, नंदा भाऊजा आहे.
आमची आपली आई आणि आईचं नातं. नंदा भाऊजा.
आईला वहिनी लागते.
कोण?
हां.
तुम्ही आणि उदय आहे ना त्याची आका, आत्या, आत्याच ना ताई?
अच्छा. हां. अच्छा.
हो.
अरे उदयचे वडील आणि हे आई भावंड
सख्खी
भाव.
ना
भावंड ती.
Okay okay. नाही, आपल्या आईशी नातं कसं?
असं.
भावजय भावजय आईचे हे आते भाऊ ना, बाबा होते ना आईचे आते भाऊ.
आमची आमची म्हातारी होती ना, ती अं, काजूरची.
हां
आणि आमची आजी काजूरली, त्या दोघी अ, बहिणी,
हां हां.
बहिणी बहिणी.
अच्छा, सख्या वहिनी.
बहिणी बहिणी, चुलत बहिणी.
चुलत म्हणजे सख्या एकदम जवळच्या.
चुलत बहिणी होत्या.
रुसली आला म्हणजे तिच्याकडे ती जायची, ही रुसली की तिकडे जा.
त्या नेहमी सांगतात,
तर
आमचे पण सांगतात.
रुसल्या की तिकडे जाणार, ती रुसली का इकडे येणार,
मग ते मी म्हणता, दादा आला कुठला, तिकडं आला काय बऱ्या बहिणी.
यांच्या समोर सगळ्या घडामोडी व्हायच्या ना.
हां
तर मी
इकडे रुसली, इकडे काय झालं की तिकडे आमच्या म्हातारीकडे जायची,
हा.
हां.
आणि ती आमची म्हातारी काय झालं तिकडे.
त्या इकडे
का इकडं आला.
<laughs>
दोघी होते.
म्हणजे बाबांची आई, या
म्हणतात
म्हणजे त्या त्या दोघी.
बाबांची आई बहिणी बहिणी काजरोलवाले,
अच्छा, म्हणजे यशोदा आणि ती.
हा,
ओ, तिचं नाव काय?
काजरोलवाले ना बहीण.
कोणाचं? माझ्या सासूचं
हा.
इथलं तिथं नाव रक रक रक्मिणी रक्मिणी.
ती रुक्मिणी आई पण ते नाव सांगितलं. हा
आमच्या म्हातारीचं रक्मिणी नाव.
रुक्मिण नाव ना.
अच्छा, रुक्मिणी. अच्छा.
ती पण चंदुदाईची आई पण हेच सांग.
आणि हा ती पण ती नातच आहे ना, तेच आहे ना सेम चंदू काकाच.
तिकडच्या
ओके.
या भाच्या नंतर दोघी जणी भाच्या.
हा.
कोण चापेतल्या कोण आहे तुमच्याकडे?
अं, चाफेकर विलास जाधव म्हणून आहेत.
हं.
ते आमच्या
तानू तानू.
विलास तानूचा मुलगा विलास असे ते
हां
ता- तानू तानू चाफ्याकर तानू आहे ना,
आहेत.
हा.
त्याचा मुलगा आमच्या शाखा शाखेचा सेक्रेटरी.
ते ते काय आलं माहिती आहे, तानू बोलताना तर आता आल्या डोक्यात.
हा
असं एक उजवं नाकलं, एक माझं नाकलं, असं मावल्यातलं.
हा, बरोबर
हा मावळे.
अच्छा, आहे ना, बरोबर.
आहे ना. तानू म्हणजे लक्षात येईल, विलास त्यांचा मुलगा लक्षात येणार नाही, तानू लक्षात येईल त्यांच्या,
नाही नाही, त्यांना ना हो.
हा बरोबर.
तानूला बोलत मी, त्याचं
आहे ना.
हा
नाही.
आता तुम्हाला कसं ओळखणार नाही, बाबांचं नाव आहे ना तुम्हाला ओळख
बरोबर.
हम्म.
तेच नाही लोकांना.
हा, असं आहे. बरोबर.
जुनी पिढी आहे ना. ओके.
चलूया आपण.
आज चहा पण नाही.
हा,
घ्या ना.
चहा बी घ्या ना.
नाही येऊ आता चा- चार
नाही नाही, बस झालं, बस बस.
हा बाय.
पा पाच सहा दिवस अजून आहोत, जर वेळ मिळाला तर फेरी मारू. ओके, काळजी घे व्यवस्थित तुझी.
नाही, तू पण ये जरा आमच्याकडे, फेरी मार जरा.
हा, स्वतःची आहो.
तुझ्या मैत्रिणीला भेट. तुझी मैत्रीण आहे ना तिकडं, देवकी तुझी मैत्रीण.
हा,
नंदस.
म- मैत्रीण पण.
मैत्रीण नंद नंदचा नंद नंद नंदचा जनाना.
नंद.
<laughs> तेव्हा दणाणा असायचं.
जुनी आका आईची नणंद.
हा, अरे बाबा रे, ननन भावजाई, ननन भावजाईचा
आणि त्या मैत्रिणी,
नणंद भावजाई.
नुसता.
आणि त्या लहानपणी मैत्रिणी.
मैत्रिणी आहे ना.
पण आम्ही एकीमेकीला सोडली नाही.
नाही.
नाही हो.
हा, रानात जायचा ना, रानात वगैरे जायचा गुरांसाठी?
ही पण तशी चांगली ना. चंद्रदानची आई पण तशीच चांगली.
गुरांना जायचा
कोण?
हस पण व्हिडिओ केला ना, हस पण.
तुम्ही? मग आई आणि तुम्ही असं गुरांना जायचा, पाण्याला, कपडे धुवायला कधी जायचा?
तर रे, सगळीकडे.
ते म्हणे मला काजळूची भेटली पाहिजे, तुम्ही सगळा इतिहास सांगितला, काजू बोलत होते.
होय.
चलो, ओके,
चला.
चला चला या.
काळजी घ्या व्यवस्थित.
हाय ना.
काळजी
हाय हाय.
आव ना, येता ना.
चला.
हाय.